Latur Gramin विधानसभा मतदारसंघात भादा येथील जाहीर सभेत बोलताना आमदार रमेश कराड म्हणाले की हुकुमशाही, जाच जुलूम व लुबाडणूक विरुद्ध विकासासाठी लोकांनी मतदान केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात विकासाच्या माध्यमातून लातूर शहर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलणार अशी ग्वाही दिली. काय म्हणले आमदार रमेश आप्पा कराड, ऐका. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
ज्या योजना भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या काळातल्या योजना होत्या त्या योजनेचा विकासाचा निधी सुद्धा ह्या आमदारांनी स्वतःला श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात सांगतो, मुख्यमंत्री ग्राम सडक ही योजना ही भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या काळातली योजना होती आणि त्या माध्यमातून जे काही रस्ते झाले, आता आमदार, माझे आमदार आमचे वैजनाथ दादा त्यांच्या गावाला जायचा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक मधून केला, म्हणजे कोणी केला हो? या रमेश कराडने मंजूर केला. आता तुमच्या शिवलीला जाणारा रस्ता आहे तो कोणी मंजूर केला? आणि आता हे सगळं गेल्यानंतर आता यांना पालकमंत्र्याला भेटून विकासावर चर्चा केली. कुठला विकास रे बाबा, कुणाचा विकास? 15 वर्षामध्ये तुम्ही काय विकास केला याचं उत्तर कधी तुम्ही दिलत का? 15 वर्षामध्ये तुम्ही फक्त अडवणूक आणि पिळवणूक केली, तुमचं दहशतीचं राजकारण केलं, माझ्या शेतकऱ्यांची अडवणूक केली, माझ्या शेतकऱ्यांची पिळवणूक केली आणि त्या माध्यमातून तुम्ही स्वतःचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. आणि या सगळ्या दडपशाहीच्या, हुकुमशाहीच्या राजकारणाला छेद देऊन माझ्या सर्वसामान्य 18 पगड जाती धर्मातील लोकांनी यावेळेस माझ्या पाठीमागे आशीर्वाद उभा केला आणि तुम्हाला आसमान दाखवलं. आणि अजूनही तुम्हाला खरं वाटत नाही की आपला पराभव झाला. आज तुम्ही आता समजा भादा सर्कल औसा तालुक्यातला आहे, तुमच्या सर्कलमध्ये कुठून पाकिट आले होते पद्माकरराव? तुमचा मारुती महाराज कारखाना, बरोबर आहे का नाही? तिथले पाकिट, तिथले कर्मचारी होते का नाही? आमच्या लातूरमध्ये मांजरा कारखान्याचे, रेणापूरमध्ये रेणा कारखान्याचे, या कारखान्यावर काही सोयाबीन विकून ठेवलं होतं का? मग कारखान्यावर पाकिटं कसे काय आले? ते पाकिटं आपल्या ऊसामध्ये काटा मारलेले पाकिटं होते, आपल्या ऊसाच्या भावामध्ये आपल्याला मारलेलं होतं, आपल्या ऊसाच्या तोडणीमध्ये पाचट कपात केलेले पैसे होते आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला विकत घेण्याचा प्रयत्न केला गेला.
पण या बहादर जनतेने कुठल्या आमिषाला बळी न पडता या रमेश कराडच्या पाठीमागे आशीर्वाद उभा केला आणि या महाराष्ट्रामध्ये जे शक्य नाही ते शक्य, अशक्य ते शक्य करून दाखवण्याची किमया या मतदार बांधवांनी केली. पण तो पराभव त्यांना अजूनही पचनी पडत नाहीये. यांच्यामध्ये बोलण्याची हिंमत नाही. एक बळवंत भाऊचे पुतणे आहेत, बँकेचे व्हाईस चेअरमन आहेत, त्यांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट काढलं, निष्क्रिय आमदाराची निष्क्रियता झाकण्यासाठी द्वेषाचं राजकारण करतात. अहो व्हाईस चेअरमन साहेब, माझा तुम्हाला जाहीर सवाल आहे, तुम्ही ज्या बँकेचे व्हाईस चेअरमन आहात, तुम्ही आज गावोगाव मोठे मोठे डिजिटल लावता, फ्लेक्स लावता की आम्ही शेतकऱ्यांना 5 लाख रुपये बिनव्याजी दिले. माझ्या बाजा महसूल मंडळामध्ये तुम्ही किती शेतकऱ्यांना बिनव्याजी 5 लाख रुपये दिल्याचं नावाची यादी द्या. मी गेले 3 वर्ष ही यादी मागतोय, पण कुणाला 1 रुपया बिनव्याजी दिलेच नाही, तर यादी कुठून देणार आहेत? आज तुमच्या गावाला जायचा रस्ता, बळवंत भाऊचं मूळ गाव सांगवी म्हणून आहे रेणापूर तालुक्यामध्ये, त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये सुद्धा रमेश कराडने जिल्हा परिषद शाळेला पैसे दिले, त्या गावामध्ये रस्त्याला पैसे दिले, त्या गावामध्ये सभागृहाला पैसे दिले. 15 वर्षामध्ये तुमच्या आमदारांनी तुमच्या रस्त्यावर एक मुरबाचं टोपलं टाकलं नाही. आणि ग्रामपंचायत आज माझी आली, कशामुळे आली हो? काम केलं म्हणूनच आली का नाही? आज तुमच्या माहिती सांगतो की यांचे जे जे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, यांचे मार्केट कमिटीचे सभापती असतील, आमच्या कारखान्याचे संचालक असतील, ह्या एकाचही गाव ह्यांना काँग्रेसवाल्याला प्लस नाही, सगळी गावं भारतीय जनता पक्षाला प्लस आहेत. कशामुळे तो? आज आम्ही काल पोरेगावला सभा झाली, पोरेगाव गाव कारखान्याचे चेअरमनचं गाव, पैशाचा पाऊस पडला, घरागणित 10,000 20,000 25,000 पाकिट दिलं, पण ते गाव सुद्धा आपल्याला 300 मतांनी प्लस झालं. कशामुळे झालं? त्या गावामध्ये मी जे काही विकासाची कामं केली होती, जो विकासाचा रोडमॅप त्यांना दाखवला होता, त्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या पाठीमागे आशीर्वाद उभा केला. माझी जनता तुमच्या पैशाच्या मागे गेली नाही. माझ्या गरीब कार्यकर्त्याला विकत घेण्याचा प्रयत्न केला गेला, पण माझा एकही गरीब कार्यकर्ता फुटला नाही. उलट त्यांच्याकडचीच माणसं माझ्याकडे आली, माझा गरीब कार्यकर्ता त्यांच्याकडे गेला नाही. माझ्या कार्यकर्त्यांना मला अभिमान आहे. माझा कार्यकर्ता गरीब आहे, माझा कार्यकर्ता अल्पभूधारक आहे, माझ्या कार्यकर्त्याकडे चारचाकी गाड्या नाहीत, स्टारचे कपडे घालण्याची त्याची ऐपत नाही, पण माझ्या कार्यकर्त्यांनी ही लढाई स्वतःची उमेदवारी म्हणून लढली आणि एका प्रस्थापिताच्या विरोधात माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी लढाई लढली आणि ती जिंकली. आणि त्या कार्यकर्त्याचा मला अभिमान आहे, त्या कार्यकर्त्याचा मला स्वाभिमान आहे की माझा कार्यकर्ता कधी विकला गेला नाही, कुणाच्या पुढे झुकला नाही आणि मी माझ्या कार्यकर्त्याला कधी कुणाच्या पुढे झुकू दिलं नाही, त्याचा कधी सौदा रमेश कराडने केला नाही. त्याच्या स्वाभिमानासाठी आजपर्यंत संघर्ष करतोय आणि त्या संघर्षाचं फळ म्हणजे माझी 2024 ची विजयाची निवडणूक आहे. येणाऱ्या काळामध्ये आपला विकास तर करायचाच आहे. विकास काय म्हणतात हे रमेश कराडला कोणी सांगायची गरज नाही. आता आमच्या राजकारण्यांनी सांगितलं की राजकारणामध्ये लोक टीका करत असतात, पण टीका करण्याची पातळी ठेवा. जर आम्ही आमची पातळी सोडली तर पळता भुई थोडी होईल, हे काँग्रेसवाल्यांना लक्षात ठेवा. कारण की माझ्याबरोबर कोणी धनदांडगा नाही, पण माझ्याबरोबर स्वाभिमानी माझा मावळा आहे आणि तो मावळा जर पेटून उठला तर तुम्हाला घरातून बाहेर पडणं मुश्किल होईल, एवढं मला तुम्हाला सांगायचं आहे. आज मागच्या पोरेगावच्या सभेच्या वेळेस बळवंत भाऊ काही जणांनी निरोप पाठवले नेत्यांनी, आम्हाला तुमच्यामध्ये भाजपमध्ये प्रवेश करायचा आहे. काही म्हणजे चेअरमन असतील त्यांना कुणी चेअरमन केलं नाही, कुणाला समजा काही पद दिलं नाही म्हणून नाराज झालो आम्ही, आम्ही आता भाजपमध्ये येणार आहोत. म्हणलं बिलकुल येऊ नका साडेसाती, तुमचा पायगुण काही चांगला नाही, तुम्ही तिकडेच राहा, पण कशासाठी तर आमच्यावर टीका करू नका, आमचा भ्रष्टाचार उघडा करू नका, आमच्या गावात येऊन आमची बेइज्जत करू नका. तुम्ही खाल्ले शेण खाल्ले तर तुमच्या गावात येऊन सांगायला मला काय भिव आहे. त्यांच्याच गावातला एक रस्ता, चेअरमन होते ते रेणा कारखान्याचे, त्यांच्या गावातला रस्ता, एक रस्ता आमच्या एका गुत्तेदाराने केला आणि पुढे राहिलेला रस्ता त्यांचा ते करणार होते, तर तो रस्ता त्यांनी मुरमाचं टोपसवर टाकलं नाही आणि 1 कोटी 20 लाख रुपये उचलले. मी त्यांच्या गावात जाऊन सांगितलं की 1 कोटी 20 लाख रुपये वसूल केल्याशिवाय हा रमेश कराड गप्प बसणार नाही. परेशान झाले. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना, भादेकरांना, भादा गावातील सगळ्या महसूल मंडळातील सगळ्या गावकऱ्यांना, वडीलधाऱ्या माणसांना, तुम्ही ज्या विश्वासाने मला आशीर्वाद दिलेला आहे, तुम्ही गेले 15-20 वर्ष झालं मला बघताय. मी सुरुवात माझ्या नारळाच्या झाडापासून केली होती. ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस नारळाची झाडं घेऊन आलो. त्यावेळेस बळवंत भाऊ मला हिनवलं गेलं, ह्याला नारळाला काय नारळ लागणार आहेत का? पण आज अनेक गावामध्ये आता आमचं वडजीचे MD मुळे आहे तिथं. भाऊ वडजी गावात जर गेलं तर कोकणात गेल्यासारखं वाटतंय. प्रत्येकाच्या घराच्या समोरच्या दरवाजात नारळाचं झाड आहे आणि त्याला एवढे नारळ लागलेत भाऊ, एका एका झाडाला 200-400 नारळ वर्षाला निघत असतील. MD आहेत का? निघतात का MD का नाही? जरा जोरात सांगा. हा, किती बार या म्हणला म्हणजे जेवायला होय. आपण सुरुवातीला नारळाची झाडं दिली बळवंत भाऊ, त्याच्यानंतर मी भजनाचं सामान दिलं. 550 भजनी मंडळांना आपण आतापर्यंत सामान दिलं, त्याच्यामध्ये 350 पुरुष भजनी मंडळाला दिलं आणि 200 आता आपल्या महिला भगिनींच्या भजनी मंडळाला दिलं. यावेळेस मला हिणवलं गेलं. कुठं ताळ मृदंग वाटून काही विकास होत असतो का? अरे तुमच्यासारखे दारून कोंबडे कापून काही विकास होत असतो का? याचं उत्तर सहकार महर्षी तुम्ही आधी द्या. आम्ही वारकरी संप्रदायातले आहेत, आम्हाला आमच्या संप्रदायावर विश्वास आहे. आमच्या संप्रदायाच्या माध्यमातून गावामध्ये एकोप्याचं वातावरण राहतं, सलोख्याचं वातावरण राहतं, एकमेकांमध्ये आपुलकी प्रेम राहतं आणि ते वाढलं पाहिजे, टिकलं पाहिजे म्हणून आम्ही आमच्या भजनी मंडळात साहित्य दिलंय. तुमच्यासारख्या दारूच्या बाटल्या देऊन आमची पुढची पिढी बर्बाद केली नाही, याच्यामध्ये आम्ही स्वतःला हे समजतो. आज आमच्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून ज्यावेळेस एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, आमच्या अजितदादा असतील, ह्या तिन्ही नेते मंडळींनी आमच्या लाडक्या बहिणीसाठी 1,500 रुपये महिना चालू केला. त्यावेळेस हे काँग्रेसवाले हा योजना बंद करा म्हणून कोर्टामध्ये गेले होते आणि ज्यावेळेस आमच्या बहिणीच्या खात्यावर पैसे पडायला चालू झाले त्यावेळेस या काँग्रेसवाल्याच्या पोटात का दुखायला लागलो? आज काय म्हणतात, ही योजना चालू शकत नाही, पण आज महिन्याच्या महिन्याला पैसे येलेत का नाही हो? येलेत का नाही? येलेत का नाही? हा, मग जी जी योजना आपल्यासाठी चालू केली त्या योजनेचा लाभ आपल्यापर्यंत देण्याचं काम या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होतंय. पण या महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून फक्त मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं पाप या काँग्रेसवाल्यांनी केलं होतं, म्हणून त्यांची आज अवस्था ही झाली. आपल्या महाराष्ट्रातून congress आउट झाली का नाही? लातूरचं पडता पडता वाचलंय, थोडक्यात कसं निसटलंय ते. आणि आता तुम्हाला कशाचा गर्व आहे? आज तुमच्या माहिती सांगतो, ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या गावामध्ये मी जातो तिथं एक प्रचंड असं उत्साहाचं वातावरण आहे. सर्वसामान्य माणसाला वाटतं की आज मी आमदार आहे, आज माझं काम होऊ शकतंय, आज मी माझ्या आप्पाला बोलू शकतो, मला कुणी फोन करतंय आणि डायरेक्ट आप्पाच बोलतो का म्हणते, त्याला माझा आवाज कळत नाही, आप्पाच बोलायला का? हो म्हणलं की लगेच तिकडून चालू करते ते. पण त्याच्यामध्ये सुद्धा मला आनंद आहे. माझा सर्वसामान्य शेतात काम करणारा कष्टकरी माणूस सुद्धा आज मला फोन करून बोलू शकतो आणि मी त्याचं काम करू शकतो, हे माझं मी भाग्य समजतो. त्याच्यामुळं तुम्ही जो आशीर्वाद, तुम्ही जो प्रेम मला दिलेला आहे, त्या प्रेमामधून मी उतराई आयुष्यभर जरी माझं काम केलं तरी उतराई होऊ शकत नाही, याची जाणीव म्हणून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. आज एवढ्या महासत्तेच्या विरोधामध्ये मगाशी आमच्या वक्त्यांनी सांगितलं की मराठा, ओबीसी वगैरे वगैरे, पण आपल्या रक्ताचा रंग लालच आहे ना, का मराठा वेगळा आणि ओबीसी वेगळा आहे? आपली जात शेतकऱ्याची आहे का नाही? बळवंत भाऊ काय म्हणले, आपली जात शेतकऱ्याची जात आहे, आपल्यामध्ये जात धर्म पंथ मानत नाहीत. आपण आडल्या नाडल्याला जी सेवा करता येईल त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य, त्या भावनेने आपण काम करतो. त्याच्यामुळं तुमच्या माहिती सांगतो की माझ्या Latur तालुक्यामध्ये ज्यावेळेस मी भारतीय जनता पक्षाचं काम चालू केलं त्यावेळेस मला बसायला पोतं गावात मिळत नव्हतं. त्याच गावामध्ये आज तुमच्या गावात जसे JCB फुलं उधळले गेले त्याच पद्धतीनं त्या गावामध्ये माझं स्वागत केलं जातं. आणि जी गावं 80-90% मराठा समाजाची गावं आहेत त्या गावामध्ये हा रमेश कराड त्या काँग्रेसवाल्यांपेक्षा जास्ती मतं घेऊन आज मताधिक्य त्या गावामध्ये मिळालं. कशामुळे मिळालं? मी काय दिलं वेगळं? प्रेम दिलं, विकासाच्या त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, विकास करण्याचा प्रयत्न केला, गावातली छोटी छोटी कामं असतात ते सोडवण्याचा प्रयत्न केला, म्हणून ते गाव आज माझ्या पाठीमागे उभं राहिलं आणि त्या गावाच्या विश्वासाला पात्र राहून त्या गावामध्ये काम करण्याचा प्रयत्न मी करतोय. आज आपल्या बहादा महसूल मंडळामधल्या गावामध्ये सुद्धा जी काही विकासाची कामं राहिली असतील ती विकासाची कामं 100% आपण पूर्ण करणार आहोत, पण टप्प्याटप्प्याने करावं लागणार आहेत, एकदाच सगळी कामं होणार नाहीत. आमच्या उद्धवनी सांगितलं की आपल्याला विकासाबरोबर आपल्याला शाळेचा विकास झाला पाहिजे, शैक्षणिक विकास झाला पाहिजे. तर मी तुम्हाला आता आमच्या पद्माकरांनी सांगितलं की आमच्या गावामध्ये कन्या शाळेचं हायस्कूलचं कन्या शाळा हायस्कूल आहे, पण त्या शाळेला इमारत नाही. मी तुम्हाला शब्द देतो की आत्ताच्या येणाऱ्या DPDC मध्ये जो काही निधी येईल त्याच्यामध्ये आपल्या बहाद्याच्या कन्या शाळेचं 100% निधी त्याला दिला जाईल, हे तुम्हाला मी आठवणीने सांगतो. कालच आमची DPDCची बैठक झाली, मी पालकमंत्री महोदयांना माझं निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी मान्यता दिलेली आहे. फक्त एकदा निधी वर्ग झाला की आपल्या भाद्याच्या गाव शाळेसाठी आपण निधी उपलब्ध करून देऊ. समदर्ग्यामध्ये आमच्या उद्धव तुझ्या शाळेचं मला माहिती आहे, वरच्या किती खोल्या बांधायच्यात? वरच्या 2 खोल्यात, अजून एखादे एक्स्ट्रा बांध, 3 खोल्याचं मी तुला निधी देतो. कारण की हे देत असताना मी काय माझ्या घरचं देत नाही, जे तुमचं आहे, तुमचा अधिकार आहे, तुमच्या हक्काचं आहे, ते तुमच्यापर्यंत आणून देण्याचं काम करतो, मी काय उपकार करत नाही. ह्या कामासाठी तुम्ही मला निवडून दिलंय, त्या कामाच्या माध्यमातून तुमच्यातून उतराई होण्याचा प्रयत्न हा रमेश कराड इथून पुढच्या काळामध्ये करणार आहे. आणि जे काँग्रेसवाले आता त्यांना 2024चा पराभव अजून कळना गेलाय, त्या काँग्रेसवाल्यांना मी जाहीरपणे सांगतो की तुम्ही आता 2029 नाही 2034ची तयारी चालू करा. 2029ला सुद्धा तुमचा पराभव हा 25,000 पेक्षा अधिक मतांना होणार आहे. यावेळेस सुद्धा तुमचा पराभव 25,000 पेक्षा अधिक मताने होणार होता, पण तुम्ही एवढा पैशाचा पाऊस पडला, एवढा पैशाचा पाऊस पडला, अरे कुठून आणला होता बाबा?
कुणीतरी विचार केला का? हा आपल्या कष्टाचा, आपल्या घामाचा, आपल्या लेकराबाळाच्या तोंडचा घास काढून आपण जे शेतात आपल्या घातला होता त्याच्यावर मारलेला दरोडा होता आणि त्या दरोड्याच्या माध्यमातून कमवलेला पैसा होता, तो पैसा आपल्यासाठी आणला. कोट्यावधी रुपये वाटले, उधळले. तुम्हाला असं वाटलं की पैशाच्या जोरावर आणि दारू कोंबड्याच्या जोरावर आपण निवडून येऊ शकतो, पण ह्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेने तुमच्या त्या दारू कोंबडे पैशाला लात मारली आणि ह्या रमेश कराड सारख्या एका शेतकऱ्याच्या पोराला तुम्ही आशीर्वाद दिला आणि दाखवून दिलं की आम्हाला विकास पाहिजे, आम्हाला माणूस पाहिजे, आम्हाला माणुसकी पाहिजे. 4-4 तर 5-5 तास तुमच्या दरवाज्यात गडीवर बसलं तर तुमची भेट होत नाही. तुमच्या दलालाच्या माध्यमातून आम्हाला जावं लागतं, जाताना एकदा ढाब्यावर जीव घालावं लागतं, येताना ढाब्यावर जीव घालून आणावं लागतं. 6-6 महिने तुमची भेट होत नाही. आणि आता बळवंत भाऊ, आता मगाशी आमच्या पद्माकरनी सांगितलं की मांजरा कारखान्याची रिकव्हरी 9.5, 20ची रिकव्हरी काहीतरी 6.5 का 7 म्हणले. आपलं देशामध्ये आणि राज्यामध्ये सरकार आहे, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार देशामध्ये आलं. नरेंद्र मोदींनी साखर कारखानदारांना लगाम घालण्यासाठी म्हणून FRP देणं बंधनकारक केलं. FRP देणं बंधनकारक केलं की आपल्या कारखान्याची रिकव्हरी एकदम कमी का झाल्या हो? FRP देणं बंधनकारक करायच्या अगोदर, ह्या आपल्या कारखान्याची रिकव्हरी 13, 13.5, 14 पर्यंत जात होती. जात होती का नाही? इथं ऊस उत्पादक शेतकरी आहेत, मी ऊस उत्पादक आहे. FRP देणं बंधनकारक करण्याच्या अगोदर आपल्या कारखान्याच्या रिकव्हऱ्या 13, 13.5च्या वर जात होत्या. FRP देणं बंधनकारक केलं की आपली रिकव्हरी 10च्या मध्ये का आली हो? तुमचा ऊस बदलला का, तुमची जमीन बदलली का, तुमचं पाणी देणारा माणूस बदलला? पण जर खरी रिकव्हरी दाखवली तर आमच्या शेतकऱ्यांना 3800 4000 भाव द्यावा लागेल. म्हणून तुम्ही आमची रिकव्हरी दाबली. गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही आम्हाला 2200, 2500, 2600, या वर्षी लोकांनी आसमान दाखवलं म्हणून लगेच 3000. या वर्षी काय साखरेचा भाव 60 रुपये किलो झाला का? गेल्या 5 वर्षामध्ये साखरेचे भाव 35 रुपयापासून 38 रुपयापर्यंत आहेत, बरोबर आहे का नाही? मग साखरेचा भाव जर 35 38च आहे, मग या वर्षी तुम्हाला 3000 रुपये परवडतो, गेल्या वर्षी का नाही परवडला हो? याचा सुद्धा जाब आपण काँग्रेसवाल्यांना विचारला पाहिजे आणि जे सहकार महर्षी म्हणून घेतात त्या सहकार महर्षींना सुद्धा विचारला गेला पाहिजे. अरे तुम्ही उपकार केले नाही, 2700 दिले म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जावा, पंढरपूरचा आपला विठ्ठल कारखाना, बबनराव शिंदेचा कारखाना, तुमच्या जावयाचा कारखाना, ते जर पहिली उचल 3400 आणि 3500 रुपये देत असतील तर तुम्ही 2700 दिले, उपकार केले का हो? उलट आम्हाला गेले 5 वर्ष तुम्ही जो भाव कमी दिलाय ते 1,500 ते 2,000 रुपयाचा आमचा फरकाची रक्कम तुम्ही कधी देणार आहात हे आपण त्यांना विचारलं पाहिजे. आणि जोपर्यंत आपण हे विचारणार नाही तोपर्यंत यांची मस्ती कमी होणार नाही. मी 2 वर्षापूर्वी या मांजरा कारखान्याच्या दरवाजामध्ये आंदोलन केलं, आम्हाला FRP प्रमाणे भाव मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं. त्यावेळेस हे 2200 वर थांबले होते. नंतर उपकार केल्यासारखे 300 रुपये दिले आणि 2500 वर पुन्हा आम्ही फायनल दिलं. आत्ताही गेल्या वर्षी आम्ही आंदोलन केलं, पाचट कपात कुठल्या अधिकारात केली म्हणून आम्ही आंदोलन केलं. त्याच्यानंतर सहकार महर्षीला जाग आली, आता हे आपल्या अंगलट येत आहे. मग सहकार महर्षींनी निर्णय घेतला, पाचट कपातीची रक्कम शेतकऱ्यांचा सण गोड व्हावा म्हणून आम्ही त्यांच्या खात्यावर वर्ग करत आहोत. अहो सहकार महर्षी तुम्ही कापले का होते हे सांगा ना. आणि त्यांचे बगल बच्चे गावगावचे, साहेबांना लय मोठा निर्णय घेतला, साहेबांना लय मोठा निर्णय. अरे तुम्ही टाळूच्या मड्याच्या टाळू चलून खाल्लं होतं हे कुणी सांगायचं? आज आम्ही आवाज उठवला म्हणून तुम्ही आम्हाला लगेच परत देताय, पण ही वेळ काय येते हे विचारण्याची गरज आहे. आणि जोपर्यंत आपण आपली एकी दाखवणार नाहीत तोपर्यंत त्यांना जाग येणार नाही, तोपर्यंत त्यांना कळणार नाही की त्या सगळ्या शेतकऱ्यांची ताकद काय असते. मी संघर्ष करायला तयार आहे, मी तुमच्या अन्यायाला वाचा फोडायला तयार आहे, फक्त तुमचा पाठिंबा आणि आशीर्वाद माझ्या पाठीमागे ठेवा. यांना एका सुतासारखं लाईनीत आणायचं काम हा रमेश कराड करून दाखवणार आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही ज्या विश्वासानं मला आशीर्वाद दिलाय, तुम्ही ज्या विश्वासानं मला प्रेम दिलंय, माझ्या माता बहिणींनी ज्या विश्वासानं भावाच्या हातामध्ये राखी बांधली आहे, हा भाऊ तुमचं संरक्षण केल्याशिवाय, तुमच्या अडीअडचणीमध्ये उभारल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. माझ्या तरुण भावांना सुद्धा विनंती आहे, माझ्या वडीलधाऱ्या माणसांना विनंती आहे, अर्ध्या रात्रीला रमेश कराडला तुम्ही काही काम सांगा, अडचण सांगा, ते सोडवण्याचा प्रयत्न रमेश कराड प्रामाणिकपणे करेल. एवढंच या प्रसंगी तुम्हाला सगळ्यांना मी वचन देतो.